तू माळा अंगुराचा मी लाकडी भुसा ग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग, तू शेरणी शिकारी मी भाबडा ससा ग, तरी पैज लावतो सखे, जवा तुला पाहतो सखे, एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. आणि म्हणून हे रसिक राजा, हे विनवणी हा आजान पामर तुझ्या चरणावरती ठेवतोय, म्हणून म्हणायचं आहे, मी दास या कलेचा आज आलो या रणात, हे मायले कराच आहे तुमचं माझं नात, मी दास या कलेचा. चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती, सुख करता दुःख हरता विघ्न हरत्या गजाननाला वंदन करून नटराजाला नटेश्वराला त्रिवार अभिवादन करून हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज योगीराज बहुजन प्रतिपालक सिंहासनाधीश्वर श्रीमंत योगी जाणता राजा अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत राजे शिव छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंना मानाचा मुजरा करून भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार वंदन करून या मुंबईची रखवाली तुमची आमची पालनहार आई मुंबादेवीला या ठिकाणी वंदन करून आजच्या कार्यक्रमाचे आयोजक श्री सुंकाई देवी नृत्य कला पथक अडूर मुंबई आयोजित सुंकाई देवी नृत्य कला पथकाला पाच वर्ष पूर्ण झाली आणि त्याचं औचित्य साधून शक्ती आणि तुरा असा नाचाचा जंगी सामना आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या ठिकाणी शक्तीवाले श्री झोलाई कोटे श्री नाच मंडळ तसेच कलगीतुरा समाज उन्नती मुंबई मंडळाचा मी शाहीर राजेश निकम, मुक्काम सवेडी, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी, निर्मिती शाखा सुंकाई देवी नृत्य कला पथक अडूर गुहागर यांच्या वतीनं जमलेल्या माझ्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आणि म्हणून मित्रांनो, प्रथमतःच या ठिकाणी लाख लाख धन्यवाद देतो त्या आई सुंकाई देवी नृत्य कला पथक अडूर गुहागर मुंबई या संपूर्ण जे माझ्या मंडळाचे पदाधिकारी आहेत यांचे या ठिकाणी पहिल्यांदा लाख लाख त्यांना धन्यवाद देतो की या अजान कलाकाराला या मुंबई रंगमंचावरचा हा दोन हजार चोवीस मधला पहिला कार्यक्रम करण्याची संधी दिली, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि म्हणून मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमासाठी, कारण रात्र थोडी आणि सोंग फार, जास्त वेळ घेण्यात नाही मित्रांनो, आणि म्हणूनच अगदी थोडक्यात या ठिकाणी सर्वांचा परिचय करून देतो आणि कार्यक्रमाला या ठिकाणी सुरुवात करतोय. म्हणून आज या ठिकाणी मला ढोलकीला साथ देत आहेत सर्वांच्या परिचयाचे माझे बंधू ढोलकीपटू नागेशदादा क्रीडवकर, मला ढोलकला साथ देत आहेत माझे बंधू नयनदादा क्रीडवकर, बँजोला साथ देत आहेत माझे बंधू ललितदादा येसरे, कीबोर्डला मला साथ देत आहेत माझे बंधू आणि दरवर्षी गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदर त्यांची काहीतरी नवीन आपल्या प्रेक्षकांसाठी एक पर्वणी असते माझे बंधू पंकजदादा काताळे या ठिकाणी आज मला कीबोर्डला साथ देतात, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच या ठिकाणी ऍक्टोपॅडला साथ देतोय माझा भाऊ प्रणव काताळे, शैली आमचे रोहितदादा जाधव, आणि हा आवाज मित्रांनो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतायत ते माझे बंधू दापोली तालुक्याचे सुपुत्र राजेश दादा पड्या आणि त्यांचे संपूर्ण सहकारी यांना देखील या ठिकाणी मित्रांनो शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित मान्यवर शाहीर वर्ग देखील बरेचशा प्रमाणात उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये या ठिकाणी माझे मित्र आणि Kokan रत्न पुरस्कार प्राप्त शाहीर संदीपजी मोरे बुवा देखील आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. तसेच माझे बंधू शक्तीवाले शाहीर आणि लांजा तालुक्यातील सुपुत्र संजय दादा जोशी देखील आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. तसेच आबिटगाव नमन मंडळाचे सर्वे सर्वा सन्माननीय बाबादादा भागडे देखील आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, तर त्यांना देखील मानाचा मुजरा करतो. या ठिकाणी मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमासाठी ग्रंथोपासक मला गुरुप्रमाण असणारे संदीपजी सावंत माऊली देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, आजच्या या कार्यक्रमासाठी या कोकणातील कलाकार वर्ग देखील उपस्थित आहे. त्याच्यामध्ये आमचा अपूर्व झाणेकर असेल, सौरभ दादा देवरुखकर, तसेच आशिषदादा पेडवकर असतील, त्याचप्रमाणे आमचा सूरजदादा गुरव असेल, या सर्वांनी या ठिकाणी
जागा दे इकडे.
गोट्या दादा, या सर्वांना या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. तसेच या ठिकाणी मित्रांनो आजच्या या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित मान्यवर माझे कलगीतुरा उन्नती मंडळ मुंबई समाज मंडळाचे सर्वे सर्वा आणि सरचिटणीस सन्माननीय आणि माझे आधारस्तंभ आदरणीय संतोषजी धारसे साहेब देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. आमच्या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय आनंदजी तांबे माऊली देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. तसेच या ठिकाणी आमचे सुधाकरजी मास्कर दादा देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील मानाचा मुजरा करतो. तसेच माझे बंधू आणि पानगुटी कलामंचाचे एक सर्वे सर्वा एक सदस्य माझे बंधू दीपकदादा कारकर देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे मुंबई रंगमंचावरचे एक आयोजक आणि प्रतिष्ठित मान्यवर म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आदरणीय सुभाषजी बांबरकर बाबा देखील आजच्या गर्दीमध्ये उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे मित्रांनो आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आमचे युट्यूबर देखील उपस्थित आहेत. आता ज्यांची मला नावं माहिती आहेत मित्रांनो त्यांचीच फक्त घेतो, बाकीच्यांनी काय राग मानू नका हा. आणि म्हणून आमचे माझे बंधू किरणदादा गवळी आणि अजिंक्यदादा आमटे यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी मित्रांनो माझे गुरुवर्य आदरणीय विजयजी निकम, दौलतजी निकम, राकेशदादा जाधव देखील उपस्थित आहेत, त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करून माझे शिष्य मंडळी, माझा चाहता वर्ग देखील आजच्या कार्यक्रमाला बऱ्याचशा प्रमाणात उपस्थित आहे. या सर्वांच्या मित्रांनो साथीनं, सर्वांच्या साक्षीनं हा कार्यक्रम आपण पुढे घेऊन जात आहोत. आणि म्हणून मित्रांनो आता सर्वांना मुजरा रीतिरिवाजाप्रमाणे झालेला आहे ना, आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर, माझे मित्र आणि मानाचा गणपती सुशांत दादा गराडे यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून मित्रांनो तुमचा सर्वांचा अधिक वेळ नाही घेता अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्हा दोन्ही कलाकारांना मोलाचं सहकार्य आणि शांततेचा आश्रय द्याल अशी अपेक्षा बाळगून या ठिकाणी पुन्हा एकदा माझ्या गावचं ग्रामदैवत आई झोलाई कोटेश्वरीच्या चरणावरती नतमस्तक होऊन या मुंबईची रखवाली आई उंबादेवीला या ठिकाणी वंदन करून माझ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिव छत्रपतींना मानाचा मुजरा करून या ठिकाणी रंगदेवतेला विनम्र अभिवादन करून प्रथम फेरीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आणि म्हणून मित्रांनो, आज नाव तर खूप मोठं केलं तुमच्या आशीर्वादानं, लायकी नसताना देखील, अवकात नसताना देखील तुम्ही अशा ठिकाणी नेऊन ठेवलं. तर हे रसिक राजा, अरे तुझे ऋण तुझे उपकार हा कलाकार या जन्मात नाही पण पुढच्या सात जन्मात देखील भेटणार नाही. आणि म्हणून त्याला साथ मिळाली, कारण गुरुविना या जन्माला तरणोपाय नाही, आधार नाही. आणि म्हणून आज जो हा शाहीर या रंगमंचावरती जो कोणी नावारूपाला आलेला आहे, छोटंसं काही जे नाव झालंय ते फक्त माझ्या गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने झालंय. आणि म्हणून ही स्तवन माझ्या गुरुचरणी या ठिकाणी समर्पित करतोय. म्हणून मित्रांनो म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. की आज या रंगदेवतेचे, अहो आज या रंगदेवतेचे या रणी मी स्मरण करतो आणि तिच्या कृपेने सदा अहो मी या कलेत तरतो. मग सदा गीत गाताना, सदा गीत गाताना, की सदा गीत गाता.